मी उज्ज्वला, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तुमच्यासोबत पण शेअर करते मी कुठं जाणार आहे ते. आज जरा सकाळी लवकरच उठले होते आणि सुंदर अशी सकाळी सकाळी देवाची पूजा करून घेतली. घरामध्ये पूजा झाली की घरातले वातावरण खूप छान होते. आणि तुमच्यासोबत आज देवाची पूजा नाही शेअर करू शकले, कारण शूट जर घेत बसले तर खूप वेळ जातो, त्यामुळे कामाला पण वेळ होतो. लवकर लवकर घरातले कामं केले. माझं कसं आहे ना ताईंनो, कुठे जर जायचे असले तर मला घरातले सर्व काम झाल्याशिवाय घराच्या बाहेर पाय टाकू वाटत नाही. त्यामुळे मुलांचा स्वयंपाक, घराची साफसफाई, धुणं भांडी सर्व काम जिथल्या तिथं झाल्याशिवाय मी बाहेर जात नाही. आणि बाहेरून आल्यावर पण मला घरात जर थोडा जरी पसारा झालेला दिसला तरी माझी खूप चिडचिड होते. त्यामुळे मी कुठे जास्त जात नाही. मला माझे घर सोडून कुठं जाऊ वाटत नाही. दिवसभर जरी घरातले काम गेले तरी पण मला कामाचा कंटाळा येत नाही किंवा कधी कामाचा आळससुद्धा येत नाही. मला माझ्या घरातले काम करायला खूप आवडतं. काम जरी लवकर झाले तरी पण माझं काहीतरी काम मी काढत राहते. जेव्हापासून मी ब्लॉग टाकायचे चालू केले तेव्हापासून उलट माझे घरातल्या कामाकडे जरा दुर्लक्ष होतं. तरी पण माझे जे रोजचे कामं आहे ती मी करते. घरातले सर्व काम झाले की व्हिडिओ एडिट करते, अपलोड करते. त्यामुळे माझ्या सर्व ताईंच्या कमेंटचे रिप्लायसुद्धा मला वेळेवर देता येत नाही. तरी पण माझ्या ताई मला समजून घेतात, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी आलेली आहे मिस्टरांच्या साईटवरती. घरातून 11 वाजता निघाले, खूप उशीर झाला होता. मिस्टर तसे सकाळीच निघून आलेले होते. ते गेलेले आहे ऑफिसमध्ये, त्यांच्या साहेबांसोबत बोलतात. आणि इथं एक नवीन साईट चालू करायची आहे, त्यामुळे इथं सर्व मोकळी जागा दिसत असेल तुम्हाला. हे बघा, इथं त्यांच्या बिल्डिंगचं काम चालू होणार आहे. येता येता आमच्या पाहुण्यांकडे जायचं होतं, तिथं गेलो पहिले आणि नंतर इकडं आलो. खूप छान वातावरण आहे इथं. खेडेगाव खूप दिवसातून बघायला मिळाले. मी इथं उभे होते, त्या ज्या दोन ताई तुम्हाला दिसत आहे त्या मला विचारतात इथं कुठं प्लॉट आहे का विकायला. मी पण या एरियामध्ये नवीनच आहे, त्यामुळे मी पण नाही सांगू शकत असं मी त्यांना सांगितले. तरी पण त्यांची चौकशी चालूच आहे. हे बघा ताईंनो, इथं एक छोटंसं घर आहे आणि त्या घरापुढेच छान अशी वांग्याची झाडं लावलेली आहे. मिरच्यांची पण आहे, छोटी छोटी त्याला वांगी पण आलेली आहे. खूप छान दिसतंय. येताना आम्हाला खूप खेडेगावं लागली. असं वाटत होतं की मी माझ्या माहेराला आलेली आहे, कारण माझं माहेर हे खेडेगावच आहे. त्यामुळे खेडेगावाची मला फील येत होती. चला तुम्हाला पण दाखवते. आणि माझ्यासमोर जे शेत आहे त्या शेतामध्ये मका लावलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन्ही बाजूने माझ्या शेता आहेत आणि मध्ये मी रस्त्याने चालत चालत जात आहे तुम्हाला दाखवण्यासाठी.
शेतामध्येच खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंगा पण झालेल्या आहेत. खूप छान वाटतंय असं वातावरण बघून. चला, मिस्टर आलेले आहेत, निघतो आम्ही आता. खूप ऊन लागत होते, त्यामुळे इथं सावलीत थांबलेले होते. ते गाडी काढतायत. मला आणि माझ्या मिस्टरांना पण नाश्त्याची सवय नाही ताईंनो. आम्हाला जेवायला तसा पण वेळच होतो. दुपारनंतरच आमचे जेवण असते. तसे तर माझे मिस्टर जेवायला पण घरी येत नाही रोज, पण त्यांना मी कॉल करते जेवायला येणार आहे का म्हणून. जर ते येणार असले तर मी त्यांच्यासाठी जेवायला पण थांबते. पण आज आम्ही दोघंही सोबत होतो, त्यामुळे ते मला म्हणाले चल आता जेवायची पण वेळ झालेली आहे, आपण बाहेर काहीतरी खाऊन घेऊ. त्यांनी मागवलेली होती मिसळपाव. मिसळपावमध्ये आम्हाला 2 पाव, काकडीची कोशिंबीर, तळलेला पापड, कांदा, लिंबू आणि भाजीचं शिंपल जे असतं ना ते आलेलं आहे ताईंनो. आम्ही नाश्ता केला, त्यानंतर आम्ही निघालेलो आहे घरी येण्यासाठी. त्यांनी मला गेटजवळ सोडले. आमच्या बिल्डिंगमध्ये ज्या ताई राहतात त्यांचं गेटच्या समोर घर आहे आणि त्यांच्या घराजवळच खूप सारे कोरफडीचे रोपं निघालेले आहे. ते रोपं पण मला घ्यायचे होते.
हे बघा, मी कोरफड घेतली आहे लावायला, आता घरी जाऊन लावते तिला. चला, खूप दिवसापासून मला घ्यायची होती, पण आज जाता जाता मी घेतली.
हे बघा ताईंनो, इथंच खूप सारे कोरफडीचे रोपं निघालेले आहे, पण गवतामुळे मी काही जास्त काढले नाही आणि तिथं दगड पण खूप आहे, हात घालायला पण नको वाटतं. हे बघा ताईंनो, तुम्हाला जी समोर बिल्डिंग दिसत आहे तीच आमची सोसायटी आहे.
बिल्डिंगच्या गेटच्या बाहेरच रूम आहेत, तिथं ती राहायला आहे मुलगी. आमच्या सोसायटीमध्येच त्यांची मालकीण पण राहते. तिच्याकडून घेतलेली आहे मी हे कोरफड, कारण मला कोरफडच नाही होती. चला जाते आता वरती. म्याऊ पण आमची ओरडत असेल. येताना ती आज खाली आली होती.
सकाळी जाताना ताईंनो मी किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून गेलेली होती. किचनमध्ये एकसुद्धा भांडं नव्हतं घासायचं, सर्व भांडे मी घासून गेलेली होती. तरी पण घरी आल्यानंतर किचन ओट्यावरती खूप पसारा मुलांनी करून ठेवलेला होता. असा जर पसारा बघितला ना ताईंनो तर मला खूप चिडचिड होते. पहिले किचन आवरलं, त्यानंतर खाली ज्या कुंड्या मी ठेवलेल्या होत्या त्यातली एक कुंडी मी वर घेऊन आले. गुलाबाच्या झाडांच्या कुंड्या मी खाली ठेवल्या होत्या, तरी पण माझी सर्व गुलाबाची झाडं जळून गेली. त्यामुळे मी आता झाडं आणायचे सोडून दिलेलं आहे. ह्या कुंडीमध्ये जे दिसत आहे ते आवळ्याचं झाड आहे. त्या आवळ्याच्या झाडाची पानं सर्व गळून गेली. पाणी नसल्यामुळे त्या कुंडीमधली जी माती आहे ती पण खूप कडक झालेली आहे. त्यासाठी मी त्यात पाणी ओतून ठेवते. पाण्यामुळे माती मऊ होईल आणि त्यातलीच अर्धी माती मी काढते आणि त्यामध्ये कोरफड लावते. परत काढलेली माती त्यात ओतून देते.
माझ्याकडे पण खूप मोठी कोरफड झालेली होती कुंडीमध्ये, पण त्यातून नवीन रोपं निघत नव्हती ताईंनो. मला असं वाटलं की ती कोरफड जर जमिनीमध्ये लावली तर त्यातून नवीन रोपं निघतील, त्यामुळे मी ती कोरफड कुंडीतून काढली, खाली नेली, पण खाली पण ती कोरफड लावली नाही, का तर खाली खूप गवत आलेले होते. खाली गवत असल्यामुळे मिस्टरांनी पण मला ती लावू दिली नाही गवतामध्ये, का तर म्हणले नको लावू, वरून पाऊस चालू आहे आणि गवत पण खूप मोठे मोठे झालेले होते. थोड्या दिवसानंतर मी ती कोरफड काढून आणली, पण ती सुकून गेलेली होती ताईंना. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी ती दाखवलेली पण आहे काढून आणताना. कोरफडीचे खूप सारे उपयोग आहे. जेव्हा माझ्याकडे कोरफड होती तेव्हा मी केसांना लावायची आणि केव्हा केव्हा चेहऱ्याला पण लावायची. खूप छान चेहरा होतो कोरफडीने, त्यामुळे मी आता ती घेऊन आलेली आहे. कोरफडीच्या तेलाचा केसांना खूप फायदा होतो. बऱ्याच ताईंना माहिती पण असेल किंवा बऱ्याच ताई करून लावत पण असतील. मी पण केलेलं होतं, पण ते तेल आता संपलेलं आहे. 6 ते 7 महिने मी ते तेल वापरलेलं आहे. मला वेळ मिळाला की कोरफडीचं तेल मी करणार आहे. तुम्हाला पण दाखवते ताईंनो मी कशा पद्धतीने कोरफडीचं तेल करते ते. माझ्या केसांना कोरफडीच्या तेलाचा खूप फरक पडलेला आहे. मऊ पण झालेले आहे आणि गळायचे पण कमी झाले होते. तुमच्याकडे जर कोरफड असेल तर तुम्ही नक्कीच कोरफडीचे तेल करा ताईंनो, खूप सोपे आहे. कोरफड घ्यायची, मधोमध कट करायची आणि त्यामध्ये मेथी दाणे भरायचे. 2 ते 3 दिवस ते दाणे तसेच ठेवायचे कोंब फुटेपर्यंत. त्यानंतर छोटे छोटे तुकडे करायचे कोरफडीचे आणि खोबऱ्याच्या तेलामध्ये कढीपत्त्याचे पानं, कोरफडीचे सॉरी जास्वंदाचे पानं किंवा फुलं तेलामध्ये उकळायचे, तेल गाळून घ्यायचं आणि डोक्याला लावायचं. खूप छान केस होतात ताईंनो, तुम्ही नक्कीच करून बघा. झाडांना पाणी देईपर्यंत कुंडीमध्ये जी माती होती ती माती पण छान मऊ झालेली आहे. त्यातली अर्धी माती काढून घेते. माती मी सुपलीमध्ये काढलेली आहे. आपण पेपरवरती किंवा एखाद्या पोत्यावरती पण माती काढली तरी पण चालते, कारण ती छोटी माती आहे, ती घाण होणार नाही, त्यामुळे मी सुपलीमध्ये माती काढलेली आहे. त्यात लावलेली आहे आता कोरफड. त्याच्यावरती जी काढलेली माती आहे ती टाकून देते. आतमध्ये हवा भरायला नको. मातीमध्ये जर हवा भरली तर आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या असतात त्यांना बुरशी लागून त्या आतमध्ये जळून जातात. त्यामुळे माती टाकल्यानंतर हाताने तिला आतमध्ये दाबायची, म्हणजे पॅक बसवायची. माझ्याकडे जे माती खंदायसाठी अवजार आहेत त्याने मी ती माती दाबून भरते. तुम्हाला दिसत असेल इथं.
कोरफड लावून झाल्यानंतर त्यावरती थोडे पाणी देते. पाण्यामुळे काय होईल ताईंनो, ज्या मुळं आहेत त्या मातीमध्ये छान बसतील आणि कोरफड आपली छान होईल. चला, सुपली पण धुवून घेते आणि आपली जी बाल्कनी चिखलाने भरलेली आहे ती पण पूर्ण आता स्वच्छ करून घेते. चला ताईंनो, आता संध्याकाळची दिवाबत्ती करण्याची वेळ झालेली आहे. देवाजवळ दिवा लावून घेते.
तसं तर मी 4 वाजताच घरी आलेले होते. आल्यानंतर घरामध्ये थोडं काम होतं ते केलं, कारण मुलांनी जेवण केलेलं होतं. किचन ओट्यावरती थोडे भांडे होते ते आवरले आणि त्यानंतर मी कुठलेच शूट घेतले नाही. आता संध्याकाळी सुरुवात केली, देवाजवळ दिवाबत्ती करून घेतलेली.
हे संध्याकाळचं टायमिंग आहे ताईंनो. सुकी वालाच्या शेंगांची मी इथं भाजी बनवणार आहे. त्यासाठी वालाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्या. तेल तापल्यानंतर जिरं, मोहरी, लसूण, मिरची पावडर, हळद तेलामध्ये छान परतून घेतली. धुतलेल्या वालाच्या शेंगा टाकून दिल्या आणि 5 मिनटं कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घेतले.